आषाढवारी पालखी सोहळा सुरू झालेला आहे. संतांच्या पालख्या तुकाराम महाराजांची देहूवरून, संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीवरून पुण्याकडे मार्गस्थ होत आहे आणि याच पालख्याचे स्वागत करण्यासाठी अनेक भाविक आज पुण्यामध्ये जमलेले आहेत. माऊलीच्या जयघोषामध्ये ही संपूर्ण नगरी पुण्यनगरी जी आहे ही दुमदुमून गेलेली आहे. आता आपल्याकडे मंगलम जी आहे, माऊलीच्या जयघोषामध्ये पालख्यांचं दिंड्यांचं स्वागत हे पुणेकर करत आहेत. मंगलमची दिंडी आहे. गेले 5 वर्ष ही दिंडी निघालेली आहे. दोन्ही संतांच्या पालख्या आज पुण्यनगरीमध्ये दाखल होत आहेत. देहूहून तुकाराम महाराज, आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या त्या पुण्यनगरीमध्ये अवघ्या काही तासांमध्ये पोहोचत आहेत. या पालख्यांचं दिंड्यांचं स्वागत करण्यासाठी लाखो वैष्णवजन आज पुण्यनगरीमध्ये आलेले आहेत. अशीच ही मंगलम दिंडी गेले 5 वर्ष या वारी सोहळ्यामध्ये सहभागी होते. कसा आहे अनुभव?
Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
Mangalam नमस्ते. गेले 5 वर्षापासून मंगलमची आमची लँडमार्क ही जी कंपनीची टीम आहे, आम्ही या ठिकाणी येतो. आमचे पार्टनर सुभाष साखरे, मी राम फुगे आणि आमची सगळी टीम गेले 5 वर्षापासून ही वारी करतोय. या वारीमध्ये लहान थोर हे सगळे एकत्र येत असतात. एकात्मतेची जी भावना असते तीच भावना आमच्या कंपनीमध्ये आहे. या कंपनीमध्ये आज ऑफिस बॉयपासून GM पर्यंत सर्व एकाच गजरात, एकाच तालात आणि एकात्मतेची भावना घेऊन या वारीला आलेले आहे आणि जयघोष करत हे पुणे ते आळंदी पुणे ही वारी करत आहे.
वारीचा अनुभव कसा आहे? 5 वर्ष वारी करताय, काय शिकवलं वारीने?
वारी सुरुवात करण्याचा रिझनच मुळात असं आहे, वारी चालू करण्याचा रिझनच मुळात असं आहे की आमच्या कंपनीचं नाव मंगलम लँडमार्क्स आहे. आम्ही आपलं जे मराठी कल्चर आहे, महाराष्ट्रीयन कल्चर आहे, ते जपण्याचा प्रयत्न करतोय. पुढची पिढी या कल्चर विसरत चाललंय आणि आम्ही ते कल्चर जपण्याचा प्रयत्न करतोय. पुढच्या पिढीलाही वारी काय असते, नंतर पंढरपूर, आळंदी या सगळ्या गोष्टींची जाणीव असायला पाहिजे, म्हणूनच ह्या उद्देश ठेवूनच आम्ही वारी चालू केलेली आहे. वारीमध्ये आता आमची जवळपास 200 लोकांची टीम आहे. आता इथं उपस्थित पाहिलं तर 150च्या वरती आमची टीम उपस्थित आहे. आणि वारीची जी शिस्तबद्धता आहे, आज कुठल्याही त्याला नियम नसताना सुद्धा आज एवढे लाखो लोक सकाळपासून 15 दिवस कंटिन्युअस पंढरपूरपर्यंत चालत जातात. कुठलीही सिस्टीम नाही, पण तरीसुद्धा एकदम शिस्तबद्ध पद्धतीने सिस्टीमने लोक चालत असतात. तर ह्याच्यातून आम्हाला खूप हे शिकण्यासारखं आहे की ह्या अशा पद्धतीने सुद्धा एखादं मोठं काम होऊ शकतं आणि मोठी वारी होऊ शकते.
खरं तर वारी म्हणलं की शिस्त आणि ही शिस्त जपण्याचं, जोपासण्याचं काम मंगलम ग्रुप गेली 5 वर्ष करत आहे. वारी काय, आपली संस्कृती काय, परंपरा काय हे पुढच्या पिढीला कळावी, आपल्या देखील त्याची जाणीव व्हावी, यासाठी मंगलम गेले 5 वर्ष वारी करत आहे आणि आज संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी ते संगमवाडी येथे जमलेले आहेत. कॅमेरामॅन पियुषसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.